आहे. महादेव ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. ओ तो बॉक्स पडलय, तो बॉक्स पडताल खाली.
वळा 50 वळा 50 मध्ये 6 गाड्या आणि क्रमांक या मैदानातला 50 सुटला. 50 मध्ये या ठिकाणी 4 गाड्या आणि 4 गाड्यात या ठिकाणी लढत चालू आली. सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतंय 50 मध्ये
पलीकडं सुंदर अशी गाडी पळते पक्ष आणि बाल्याबाईची आणि सनीचं निर्वाद वर्चस्व.
गाडी क्रमांक 50 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी पिरसाई प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या सनीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.